नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची द्वितीय घटक चाचणी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, सायन्स, समाजशास्त्र या सर्व विषयांची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण करणार आहोत. जर तुम्हाला प्रत्येक विषयावर स्वतंत्र व्हिडिओ अभ्यासायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि प्रत्येक विषयावर स्वतंत्र व्हिडिओ देखील अभ्यासा. इयत्ता सहावी मराठी या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, तीन गुणांसाठी आपण उत्तरांसहित वाचू. एक, आनंदात पारिजात उधळील बरसात. दोन, मेट्रोत एकावेळी साधारणतः पंधराशे प्रवासी प्रवास करू शकतात. तीन, सुख दुखाची उंचावली येते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न जोड्या लावा दोन गुणांसाठी. अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. एक, आता उजाडेल, त्याचे कवी आहेत क पर्याय मंगेश पाडगावकर. दोन, बहुमोल जीवन, त्याचे कवी आहेत अ पर्याय रमण रणदिवे. प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा, दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. दोन, निराशा आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर, आकाशाचे रंग रोजच बदलतात त्यामुळे निराशा आशा कवीला नक्षत्रांबद्दल वाटते. प्रश्न दुसरा अ, थोडक्यात उत्तरे लिहा, चार गुणांसाठी आहे. एक, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? उत्तर, मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते, त्यानंतर अवघड चाचणी परीक्षा द्यावी लागते, यानंतर मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते, त्यानंतर एक वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. प्रश्न दुसऱ्यातील दुसरा प्रश्न, आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? आयुष्य बहुमोल आहे, माणसाला ते एकदाच लाभते, पुन्हा परत मिळत नाही, म्हणून आयुष्याचा त्याग करू नको असे कवी म्हणतात. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा, दोन गुणांसाठी. हातपाय, पाठपोट, केसबीस, डोळे बिळे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, लिंग ओळखा. एक, लाट स्त्रीलिंग आणि दुसरे आहे गारवा पुल्लिंग. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू.
प्रश्न पहला अ, कोष्टक में से उचित शब्द चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. चार गुणांसाठी आपण उत्तरांसहित वाचू. एक, एक कठपुतली हाथ में एक नारियल लेकर आई. दोन, सत्कर्मों की तुलिका जीवन में रंग भरना जी. तीन, हार जीत का खेल है, जीवन खेल समझकर खेलो. चार, सारा मोहल्ला ही छींक रहा है. प्रश्न पहले में से ब प्रश्न पाँच मार्क के लिए है. निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो. पहला प्रश्न, बैंक का सबसे महत्वपूर्ण व्यक्ति कौन है? उत्तर, बैंक का सबसे महत्वपूर्ण व्यक्ति मैनेजर होता है. दोन, हमारी जिम्मेदारी क्या है? सबको सच्ची राह दिखाना हमारी जिम्मेदारी है. तीसरा प्रश्न, आनंद महोत्सव में रखे बोर्ड पर क्या लिखा था? उत्तर, बोर्ड पर लिखा था, आइए आइए हमें गलत साबित करके हजार रुपये ले जाइए. चौथा प्रश्न, सोने से कौन कौन सी चीज़ें बनाई जाती है? उत्तर, सोने से अंगूठी, माला, बाली आदि बनाई जाती है. और पांचवा प्रश्न है, प्रीति अपने मित्रों के साथ कहाँ गई थी? उत्तर, प्रीति अपने मित्रों के साथ आनंद महोत्सव देखने गई थी. प्रश्न दूसरे में से अप्रश्न, कथन के सामने सही और गलत का चिन्ह लगाओ, तीन मार्क के लिए. एक, चौकीदार के पास बंदूक है, सही. दूसरा कथन, आनंद महोत्सव का आयोजन गांव में किया गया था, गलत. तीसरा कथन, श्रम में ही जीवन की सफलता है, सही. प्रश्न तीसरा, शब्दों का बहुवचन रूप लिखो, सिर्फ तीन, तीन मार्क के लिए. एक, तिजोरी, तिजोरिया. दो, रोटी, रोटियां. तीन, कारखाना, कारखाने. और चौथा है चीज, चीजें. चारों में से कोई तीन के आपको बहुवचन रूप लिखने हैं. अब हम इंग्लिश विषय की प्रश्न पत्रिका देखेंगे. Question one, write words related with time. Time या कवितेतील संबंधित शब्द लिहा तीन मार्कसाठी. Second, minute, day, week, month, year, age. Question two, write opposite of. विरुद्धार्थी शब्द लिहा तीन मार्कांसाठी. Day opposite night, left opposite right, more opposite less, now opposite then, life opposite death, here opposite there.
Question three three मार्क्ससाठी वन हाफ त्या ठिकाणी आपण उत्तर लिहून घेतलेलं आहे. One third, one fourth, three fourth, five नंबरचा आहे टू थर्ड्स आणि सिक्स नंबरचा आहे one fifth. Question four, write four lines of lesson The Duck and the Kangaroo. Three मार्क्ससाठी The Duck and the Kangaroo या लेसनमधील कोणत्याही चार ओळी तुम्हाला त्या ठिकाणी लिहायच्या आहेत. आपण लिहून घेतलेले आहेत. Question five, write Marathi names food in eco friendly celebration. Three मार्क्ससाठी आहे. इको फ्रेंडली सेलिब्रेशन या पाठातील आपल्याला मराठी नेम लिहायचे आहेत अन्नाचे. फर्स्ट चकलीस, सेकंड अनारसास, थर्ड करंजीस, फोर्थ लाडूस. आता आपण मॅथची प्रश्नपत्रिका पाहू सेमी गणित या विषयाची. क्वेश्चन वन फाईव्ह मार्क्ससाठी आहे. फाईव्ह क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहे. फर्स्ट आहे twenty five beads, forty beads. Second आहे forty rupees, one hundred twenty rupees. Fourth बघा thirty litre, twenty five litre आणि फाईव्ह नंबरचा आन्सर आलेला आहे X plus three. Question two solve ten मार्क्ससाठी आहे. फाईव्ह क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला सॉल्व करायचे आहे. टू नंबरचा क्वेश्चन, थर्ड नंबरचा question, Shabana score seven hundred thirty six marks out of eight hundred in her exams. What was the percentage she score? Answer आलेला आहे Shabana score ninety two percentage of the marks. Four नंबरचा question, a shopkeeper bought a bicycle for three thousand rupees and sold the same for three thousand four hundred rupees. How much was his profit? आणि आन्सर आलेला आहे shopkeeper's profit was rupees four hundred.
क्वेश्चन नंबर फाईव्ह, त्या ठिकाणी सोल्युशन लिहायचं आहे. यस ऑर नो. फर्स्टचा आलेला आहे नो आणि सेकंडचा आहे यस. आता आपण मराठी मीडियमची गणित या विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्न पहिला अ, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा. पाच गुणांसाठी पंचवीस मणी चाळीस मणी. त्या ठिकाणी आपण उत्तराची मांडणी केलेली आहे आणि उत्तर आलेलं आहे पाचास आठ. दुसरे आहे चाळीस रुपये एकशे वीस रुपये आणि उत्तर आलेलं आहे एकास तीन. कशा प्रकारे आलेलं आहे ते आपण उत्तर सोडवलेलं आहे. तिसरे पंधरा मिनिटे एक तास. अगोदर आपण एका तासाचे मिनिटामध्ये रूपांतर केले आणि त्यानंतर उत्तर आलेलं आहे एकास चार. आणि चौथे आहे तीस लिटर चोवीस लिटर, त्याचं उत्तर आलेलं आहे पाचास चार. पाचवा प्रश्न, एक संख्या व तीन यांची बेरीज अक्षर वापरून लिहा. एक्स अधिक तीन. प्रश्न दुसरा सोडवा. दहा गुणांसाठी पाच प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहे. वाय वजा पाच बरोबर एक, उत्तर आलेलं आहे वाय बरोबर सहा. दुसरे आहे आठ बरोबर टी अधिक पाच, उत्तर आलेलं आहे टी बरोबर तीन. दुसरा प्रश्न, रीमाजवळ चोवीस वह्या व अठरा पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकाशी गुणोत्तर काढा. गुणोत्तर आलेला आहे चारास तीन. तिसरा प्रश्न, एका परीक्षेत शबानाला आठशेपैकी सातशे छत्तीस गुण मिळाले, तर तिला किती टक्के गुण मिळाले? शबानाला ब्याण्णव टक्के गुण मिळाले. चौथा प्रश्न, दुकानदाराने एक सायकल तीन हजार रुपयांना खरेदी केली व तीच सायकल तीन हजार चारशे रुपयास विकली, तर त्याला किती नफा झाला? बघा, विक्री किंमत जास्त आहे म्हणून त्या ठिकाणी नफा झालेला आहे. नफ्याचे सूत्र विक्री किंमत वजा खरेदी किंमत, तीन हजार चारशे वजा तीन हजार, उत्तर आलं चारशे रुपये. दुकानदारात चारशे रुपये नफा झाला. आणि पाचवा आहे, समीकरण दिलेलं आहे, चलाची किंमत दिलेली आहे, समीकरणाची उकल आहे का नाही ते लिहायचं आहे. पहिल्या उदाहरणामध्ये समीकरणाची उकल नाही आणि दुसऱ्या उदाहरणात समीकरणाची उकल आहे.
आता आपण सामान्य विज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागा भरा तीन गुणांसाठी. उत्तरांसहित वाचू. एक, घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. दोन, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एक रेषीय असते. तीन, पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न जोड्या लावा तीन गुणांसाठी. एक, सायकलला ब्रेक लावणे, त्याचा ब पर्याय आहे घर्षण बल. दोन, अन्न, त्याचा क पर्याय आहे रासायनिक ऊर्जा. तीन, सूर्यप्रकाश, त्याचा अ पर्याय आहे उष्णता ऊर्जा. प्रश्न दुसरा अ, चूक की बरोबर ते लिहा दोन गुणांसाठी. एक, ट्रॅक्टर हे एक साधे यंत्र आहे. चूक. दोन, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात. बरोबर. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न दिलेल्या शब्दातून वेगळा शब्द ओळखा. एक गुणासाठी वेगळा शब्द येतो पेट्रोल. प्रश्न तिसरा अ, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, ज्या ऊर्जा स्रोतांच्या वापरामधून कार्बन, धूर व त्याचे विविध घटक जसे कार्बन डायऑक्साईड व कार्बन मोनॉक्साईड यांसारखे हानिकारक घटक निर्माण होत नाही अशा ऊर्जांना हरित ऊर्जा म्हणतात. दुसरा प्रश्न, साधी यंत्र म्हणजे काय? दैनंदिन जीवनामध्ये कमी वेळेत कमी श्रमाने व अधिक कामे व्हावीत यासाठी जी साधने वापरली जातात त्यांना यंत्रे म्हणतात. ज्या यंत्रांची रचना साधी सोपी आहे अशा यंत्रांना साधी यंत्रे म्हणतात. साधी यंत्रे सहज हाताळता येतात, शिवाय ती बिघडण्याची किंवा खराब होण्याची शक्यता कमी असते. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न कारणे लिहा दोन गुणांसाठी. एक, यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते कारण अनेक कामे करण्यासाठी आपण वेगवेगळ्या यंत्रांचा वापर करतो. या ठिकाणी यांत्रिक बल वापरले जाते. यंत्रांना तेल दिले नसेल तर त्याच्या निरनिराळ्या भागांचे घर्षण होते, त्यामुळे यंत्रांचे घर्षण बल वाढते. यंत्राच्या कामाच्या गतीला विरोध होईल. यंत्रे सुरळीत चालायला हवी यासाठी यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. आता आपण जनरल सायन्स या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. Question one A, fill in the blanks four मार्क्ससाठी आहे. पहा, तिथं ब्रॅकेट्समध्ये वर्ड्स दिलेले आहे, योग्य वर्ड्स निवडून तुम्हाला ते सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे. क्वेश्चन वनमधील B question match the following four मार्क्ससाठी आहे. कॉलम ए आणि कॉलम बी देण्यात आलेला आहे.
फर्स्टचा ॲन्सर सी आहे, सेकंडचा ॲन्सर ए आहे, थर्डचा ॲन्सर डी ऑप्शन आहे आणि फोर नंबरचं बी ऑप्शन आहे. Question two A, explain in your one words, four मार्क्ससाठी आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे. क्वेश्चन टूमधील B question, answer the following question, three मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे, what is a meant by simple machines. Second question, what is a meant by complex machine. आणि थर्ड क्वेश्चन आहे, how machines are maintain. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, तीन गुणांसाठी आहे. एक, मुझिरस हे त्या काळातील महत्त्वाचे बंदर चेर राज्यात होते. दोन, ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. तीन, अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, जोड्या लावा. संस्थापक आणि राज्यसत्ता यांच्या जोड्या लावायच्या आहेत तीन गुणांसाठी. एक, सिमुक, त्याचा ब पर्याय आहे सातवाहन. दोन, विंध्यशक्ती, त्याचा क पर्याय आहे वाकाटक. आणि तीन, दंतीदुर्ग, त्याचा अ पर्याय आहे राष्ट्रकूट. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुणांसाठी चार प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, ग्रामसेवकाची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर, ग्रामसेवकाची नेमणूक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून होते. दुसरा प्रश्न, शिलावरण कशाचे बनलेले आहे? उत्तर, शिलावरण खडक व माती यांचे बनलेले आहे. तिसरा प्रश्न, खनिजे प्रामुख्याने कोठे आढळतात? उत्तर, खनिजे प्रामुख्याने खडकांमध्ये आढळतात. चौथा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने लिहा. उत्तर, ग्रामपंचायतीला घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आठवडे बाजारावरील कर इत्यादी विविध करांची आकारणी करून उत्पन्न मिळते.
प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे का गरजेचे आहे? उत्तर, लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास यामुळे नैसर्गिक संसाधनाचा अतिरेकी वापर होत आहे. त्यातूनच निसर्गाचा समतोल ढासळण्यास सुरुवात झाली आहे. याशिवाय बहुतांशी नैसर्गिक संसाधने ही मर्यादित स्वरूपाची आहेत. निसर्गाचा समतोल टिकवून ठेवण्यासाठी नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. दुसरा प्रश्न, त्रिसमुद्र तोयपीतवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र. तोय म्हणजे पाणी. त्रिसमुद्र तोयपीतवाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी प्यायले आहे असा राजा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाच्या सर्व प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.